नंदुरबार तालुक्यातील कोठली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ शुभारंभ प्रसंगी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नंदुरबार तालुक्यातील कोठली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा परिषद माजी सदस्य जयश्री गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत उदय कुसूरकर, गटविकास अधिकारी अनिल बिराडे, ग्रामविस्तार अधिकारी पवार नाना, सरपंच महेंद्र वळवी, उपसरपंच जगदीश पटेल, ग्रामविकास अधिकारी रोहिदास पवार, ग्रामपंचायत सदस्य सागर पटेल, ममता पटेल, वासंती वळवी, शिवाजी वळवी तसेच ग्रामस्थ दीपक पटेल, विलास पटेल, विलास वळवी यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानादरम्यान गावात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. वृक्षारोपण, दारूबंदी संकल्पना आदींचा समावेश आहे. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले.
योजना तुम्हापर्यंत पोचवा जोजे. पहिले आम्ही की आहे का जे री आहे थोडेफार तरी ई आम्ही जो ई अभियान चालू आहे, ई आम्ही संधी आहे. तुमने तुमने काय जे की आम्ही बचत गटू काय काय वेगवेगळा तुमने जर केरू लावेरी खाऊले वस्तू बनवू लावेरी काय वेरी बचत गटून बी या ठिकाणी काम केला खातुरी संधी आहे. तरी तुम हो तुमने बचत गट वाले बो हा तुम्हा मीटिंग लिया, तुमने काय काय नियम केरू आहे तिया एक यादी बनावा आणि तिया यादी बनावीने तुम्हा तो तुम्हा मशीनरी वेरी किंवा जो काही वेरी तर तिया में आखो आमू या ठिकाणी मदत की हूँ. आणि जे की या ठिकाणी आपो आख्या मिली जर आपो गाव आहे हारो केरू नाही की आपो ठरव्यो तर आपो गाव आहे तो एका शहरा होत आता सोयी सुविधा रेहलेलो आपण या ठिकाणी आपो गाव उपजाऊला आहे आणि हाने हाने पोयरे मोठले आहे. तर या सालयू खातर बी जर काही लागी तरी सालयू खातर बी निश्चितच या ठिकाणी आपो आख्या मिलीने सालयू खातर बी आपो की हूँ. तरी होतो या ठिकाणी आखू.